खालापुरात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीत इन्कमिंग सुरूच. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. सुधाकर घारे यांचे हात बळकट करण्यासाठी तांबाटी येथे ग्रामस्थांचा पक्षप्रवेश. कर्जत खालापूर मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेशाची मोठी रस्सीखेच सुरू आहे. तर आगामी निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीमध्ये उमेदवारी मिळविण्यासाठी संघर्ष सुरू आहे. मात्र महायुतीमधून कोणाला उमेदवारी मिळेल हे माहीत नसताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे यांच्याकडे 2024चे आमदार म्हणून सर्वसामान्य जनता पाहत असताना घारे यांना पाठबळ देण्यासाठी तरुण कार्यकर्ते सुधाकर घारे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील होत असल्याने तरुणांचा ओघ घारे यांच्या पाठीशी असल्याचे चित्र आहे. तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य ज्ञानेश्वर गायकवाड, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील, महिला कार्याध्यक्षा संजीवनी पिंगळे, महिला उपाध्यक्षा साक्षी घोसाळकर, रोहिदास पिंगळे, सतीश घोडविंदे, अनंत हडप, रामदास हडप, अरुण पाटेकर, किरण मुंढे, तुषार मुंढे, शुभम सकपाळ यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
ठिकाणी आपल्या पक्षामध्ये पक्षाची घोडदौड करत असताना अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये काम करत असताना आपण बघत असतो तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा मतदारसंघामधला नंबर 1चा पक्ष आहे. सर्वांना माहिती आहे, विधानसभेची निवडणूक अगदी आज आचारसंहिता पडते की उद्या आचारसंहिता पडते याची सर्वजण आपण वाट बघत आहेत. संतोष भाऊंनी सांगितलं का आपण चिन्हाची वाट बघतोय, पण मी संतोष भाऊ आपल्याला सांगेन, आपण सर्वजण एक मताचे आहे, एकजुटीने आपण सर्वजण काम करतोय. आपल्याला चिन्हाची गरज नाही, आपल्याला जो आदेश येईल त्या आदेशाचं आपल्याला सर्वांना पालन करायचं आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. कारण काम करत असताना या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने जी हुकुमशाही आहे, जो अन्याय अत्याचार आहे, तो लोकांना दडपशाही आहे, ती दडपशाही आपल्याला कुठेतरी थांबवायची आहे. त्या दडपशाहीला कुठेतरी आपल्याला आळा घालायचा आहे. अरे दादा, आपल्याला माहिती आहे, तुम्ही सुद्धा त्या ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना तुमच्यावर अनेक अन्याय झाले असतील. आपल्याला बऱ्याच 5 वर्ष आपण जो अन्याय सहन केलाय त्या अन्यायाला कुठेतरी आळा घालण्यासाठी आपल्याला सर्वांना संघटित व्हायचंय आणि संघर्ष करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं आहे, आपण सर्वांनी प्रथम शिकलं पाहिजे, मग संघटित झालं पाहिजे आणि मग संघर्ष केला पाहिजे. त्याच पद्धतीने आपण सर्वजण आदर्श संघर्ष करण्याच्या तयारीमध्ये आहोत आणि आपण सर्वजण या निवडणुकीसाठी संघर्ष करून आपल्याला ही निवडणूक आपल्या पक्षाची बाजू घेऊन आपल्याला ही निवडणूक, हा संघर्ष आपल्याला जिंकायचा आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्याचं काम करायचं आहे. माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने त्यांना त्यांचा सन्मान राखण्याचं काम करायचं आहे, त्यांचं संरक्षण करण्याचं काम करायचं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझ्या युवकांना आपल्या परिसरामध्ये आपल्या हक्काचा रोजगार देण्यासाठी सर्वांना सक्षमपणे काम करायचं आहे. तुषार, आपल्याला माहिती आहे, आपल्या गावामध्ये, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक कंपन्या आहेत, परंतु ठेके घेणारे लोक, मी कर्जतची आहे, मी सुद्धा कर्जतचा आहे, पण मी ठेके घेणारा माणूस नाही, तर मी ठेका काढून घेऊन तुम्हाला हक्काचा रोजगार देण्यासाठी काम करणारा माणूस आहे. आणि आपण काम करत असताना, माझ्या युवकांना ताकद देत असताना, माझ्या महिला भगिनींना ताकद देत असताना, जेव्हा जेव्हा या सुधाकर घारेची ताकद आपल्याला लागेल तेव्हा मी तुमच्या पद्धतीने आपण बघितलेलं आहे, माझा एक कार्यकर्ता कुमार दिसले असेल, जेव्हा त्याच्यावर खऱ्या अर्थाने अन्याय झाला नाही तेव्हा आपण सर्वांच्या ताकदीने त्याच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं. आपल्या कुठल्याही माझ्या कार्यकर्त्याला कुणाच्याही केसाला धक्का लागला तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुधाकर घारे आपल्या सोबत असला असा मी आपल्याला केतन शब्द देतो. आज तुम्ही सर्वजण माझ्या विश्वासावर आणि
यावेळी सुधाकर घारे यांना पाठिंबा देण्यासाठी केतन मुंढे, नरेश मुंडे, केदार मुंढे, निखिल मुंडे, मयूर मुंढे, कुणाल मुंढे, नितेश मामुनकर, मंगेश लाड, अरुण होला, नंदा मुंढे, आरती, भावना, पूनम दळवी, कल्याणी मुंढे, रुपाली मुंडे, आकांक्षा मुंढे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी स्नेहा मयूर मुंढे यांची खालापूर तालुका महिला राष्ट्रवादीच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी सुधाकर घारे यांनी मार्गदर्शन करताना भविष्यात मतदारसंघातील दादागिरी, दडपशाही, अन्याय, सर्वसामान्य जनतेचा राजकीय फायदा घेण्यासाठी होणारी दमबाजी रोखण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला संदेश शिका, संघटित व्हा आणि अन्यायाचा बिमोड करा, त्याच उद्देशाने आपण ही निवडणूक लढून जिंकायचे आहे असा निर्धार करून कामाला लागूया अशी सर्वांना विनंती केली. तांबाटी ग्रामपंचायत हद्दीतील सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील झाले आहेत. त्यांना विश्वास देतो की तुमच्या केसाला जरी धक्का लागलास तर तुमच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सुधाकर घारे ठामपणे उभे राहील हा शब्द सर्व कार्यकर्त्यांना देतो असे सांगितले आहे.
लढत असताना आपल्याला या महेंद्र थोरवेविरुद्ध लढायचं आहे आणि त्याला खऱ्या अर्थाने गाळण्याचं काम आपल्याला खऱ्या अर्थाने करायचं आहे. ही निवडणूक आपल्या सर्वांची अस्तित्वाची निवडणूक आहे आणि ही निवडणूक जिंकण्यासाठी आणि आपल्या खऱ्या अर्थाने खर्जूर खालापूर मतदारसंघामध्ये आपल्या प्रत्येक माणसाला ताकद देण्यासाठी आपल्याला सगळ्यांना कामाला लागायचं आहे. आपण सर्व जर खऱ्या अर्थाने जर कामाला लागलं तर ही निवडणूक आता मला वाटते 12 ते 13 तारखेला, 12 तारखेला दसरा असेल, 13-14 तारखेला आचारसंहिता पडेल. आचारसंहितेनंतर अगदी कमी दिवसामध्ये नॉमिनेशन फॉर्म भरण्याची मुदत आपल्याला भेटेल. अगदी मला वाटतं 14-15 तारखेला नोव्हेंबरच्या निवडणूक लागू शकते. त्यासाठी आपल्याला आपण तयारी केली पाहिजे आणि तयारी करत असताना माझी खालापूरची फौज माझ्याबरोबर सक्षमपणे हा मला एक अभिमान आहे. आणि आज जर तुमच्यासारखे कार्यकर्ते वाढतायत आणि आपण आपले माझे नेतृत्व असेल, माझे सर्व हे प्रमुख कार्यकर्ते असतील, हे सर्व कार्यकर्ते असतील, प्रत्येक गावातून कार्यकर्ते घडवतात, कार्यकर्ते वाढवतात, त्यासाठी मी त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देईन. माझ्या महिला भगिनी सुद्धा इतक्या उशिरापर्यंत थांबल्या, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईन. आपल्याला आपण सर्वजण आज अगदी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहात. त्यामध्ये किरणदादा मुंडे असतील, नरेशदादा मुंडे असतील.
आणि भावने व्यक्त केला आणि विजयाची खूण अर्थात व्हिक्टरी या ठिकाणी व्हिक्टरीचं सिम्बॉल. सुधाकर भाऊ आगे बढ़ो! राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. सुधाकर भाऊ आगे बढ़ो! धन्यवाद सर्व.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.